या राज ठाकरेला राजकारणात कोण कुत्रं खात नाही. आरक्षणाचं काय ते मराठे आणि सरकार बघून घेईल. राज ठाकरेने मध्ये तोंड घालायची काय गरज होती? किती आमदार आहेत राज ठाकरेचे? काय लायकी आहे त्याची? जो आपल्या चुलत्याचा नाही झाला तो मराठ्यांचा कसा होईल? अशा शब्दात मराठ्यांनी राज ठाकरेंचं वर्णन केलं. मराठ्यांचा रोष पाहून असं दिसतंय की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा एक आमदार तरी निवडून येतो की नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा.
सरकार दिल नाही दिल आम्ही सरकार बघून घेऊ. राज ठाकरेनं तोंड घालायचं काय समजा? चोंबडेपणा. टोल नाक्यावरचा तोडा करणाऱ्याने आम्हाला शहाणपण शिकवायचं नाही. महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जर ज्ञान नाहीये, किती आमदार आहेत त्याचे? काय लायकी आहे त्याची? मनोज जरांगे पाटलांचं माफ करते आणि भांडण.
आणि ज्याचं जळतं त्यालाच कळतं. राज ठाकरेला काय कळणार आहे ओबीसीच्या व्यथा?
का पहिल्या वेळेस त्यांनी बाजूला झाले, चौदा आमदार लोकांनी त्यांना एक सुज्ञ नेता म्हणून निवडून दिले, त्यांना ते टिकवता आलं नाही.
बेचाळीस वर्षाचा लढा आहे मराठा आरक्षणाचा. तो कधी न होते महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर एकदम उच्च पातळीवर पोहोचलेला आहे. एका सर्वसामान्य कुटुंबातील ऊसतोड ऊसतोड कामगार असणाऱ्या मुलांना हा लढा एवढ्या टप्प्यात नेलाय की ह्यांना कोण कुत्रं खाय नाही. राज ठाकरेला हे जे राजकारणातले लोक आहेत ते हा उच्चवर्णीयांचा नेता असलेला राज ठाकरे, त्याला महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जर ज्ञान नाहीये, किती आमदार आहेत त्याचे? काय लायकी आहे त्याची? मनोज जरांगे पाटलांचं माफ करते आणि भांडणं लावायला म्हणते. मनोज जरांगे पाटलांची एक हिंसेचं वक्तव्य दाखवा. गांधीवादी मार्गानं तो लढा लढतोय आमचा नेता, आणि ह्यांच्या पोटात जळाचं काय कारण आहे? आम्ही सरकारला मागतोय, सरकार दिल नाही दिल आम्ही सरकार बघून घेऊ. राज ठाकरेनं तोंड घालायचं काय समजा? चोंबडेपणा. टोल नाक्यावरचा तोडा करणाऱ्याने आम्हाला शहाणपण शिकवायचं नाही. आरक्षण महाराष्ट्राला लागणार आहे माहिती आहे. बेताल आणि निर्बुद्ध वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. राज ठाकरेच्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं स्थान काय आहे साहेब? एक आमदार ते कल्याणचं कोणतरी आहे, राजू पाटील नावाचं, तो पण आता त्याच्याबरोबर आहे का नाही मला माहीत नाही. आणि अशा मला माझी मीडियाला विनंती आहे, तुम्ही लायकी नसलेल्या माणसाला मोठं करू नका. तो जो नेता कार्यकर्त्यापेक्षा कुत्र्याला वेळ जास्त देतो आणि तो महाराष्ट्राचं गणित सांगणार का रा म्हणजे आरक्षणाची गरज आहे का नाही ते? म्हणजे आमच्या जखमीवर मीठ चोळायचं काम करतो का? त्यानं बघितलंय धाराशिव मराठवाड्यातला एक जिल्हा आहे, त्याला हॉटेलच्या बाहेर पडू दिलं नाही. याच्या पुढे नीट बोलायचं. महाराष्ट्रात फिरू दिलं रस्त्यावर मराठा समाजाचे कार्यकर्ते कुठेही तुटून पडतील. राज ठाकरे तुम्हाला सांगतोय, नीट बोलायचं. आरक्षणावर जास्त आगाऊपणा करायला जाऊ नका. राजर्षी शाहू महाराजांनी सर्वसामान्य गोरगरिबांना समानतेची वागणूक मिळावी, त्यांचा उच्च शिक्षणातला शिक नोकरीतला दर्जा वाढावा, त्यांचं एक समाजात स्थान व्हावं निर्माण, म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे आरक्षणाचे जनक आहेत त्यांनी हे आरक्षण सिस्टीम काढली आणि त्याला तुम्ही विरोध करताय. माहिती घ्या, अभ्यास करा, मग याच्यावर बोला. बांगलादेश पेटलंय माहिती आहे आरक्षणावर कशामुळे पेटलंय?
चुकीचं आरक्षण दिल्यामुळे बांगलादेश पेटलंय आणि तुम्ही असे भडक वक्तव्य करू नका. महाराष्ट्रातला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्हाला बरोबर तुमच्या लायकीनुसार ठेवलेलं आहे. काय लायकी आहे तुमची? एक आमदार आहे तुमचा आणि तुम्ही आमचं माप काढायला त्याला आरक्षणाची गरज नाही. हा सर्वसामान्य ज्याला आरक्षणाचा लाभ मिळतो, मग ते एस सी एस टी असतील, ओबीसी असतील किंवा आता ईडब्ल्यू एस मध्ये असतील, त्या लोकांना का बरं आरक्षणाची गरज आहे याचा अभ्यास करा पहिल्यांदा आणि मग आरक्षणावर वक्तव्य करा. प्रत्येक वेळी आरक्षण म्हणलं की निगेटिव्ह बोला. मी मराठी माणसाचा आहे, मराठ्यांना तुमचा पाठिंबा नव्हता आणि भविष्यात नाही आणि पाठीमागे इतिहासात पण मराठी तुमच्या पाठीशी कधीच नसणार आहे. तुम्हाला अक्कलच नाही तेवढी. तुमच्या वक्तव्याचा जाहीर निषेध.
हा सुपारीबाज माणूस आहे. हो, हा काय करतोय, मराठ्याला आरक्षणाची गरज नाही महाराष्ट्रात, म्हणजे ह्या सुपारी घेऊन सगळे धंदे करतोय. आता ह्यांनी किती सुपारी, टोल नाक्याच्या सुपारी, ह्याला नावच सुपारीबाज आहे. आज काल उस्मानाबाद मध्ये तर हॉटेलच्या खाली होता, आला का खाली? नाही आला. ह्याच्या पुढे जर असे जर मराठा समाज जर विषय जर बोलत गेला विरोधातले, त्याला मराठवाड्यात नव अख्ख्या महाराष्ट्रात पिळू दिला. आणि ह्याचा एक नगरसेवक तर आहे का बघा. आता सोलापूरात आमदार डिक्लेअर करून गेला, सोलापूर जिल्ह्यात एक नगरसेवक आहे का त्याचा? लायकीप्रमाणे आपली लायकी काय त्याप्रमाणे आपण ज्या चुलत्याने आपल्याला एवढं मोठं केलं त्याच्याशी गद्दारी केला माणूस, तो मराठी माणसाशी मराठा समाजाशी काय चांगलं वागणार? त्यांनी गद्दारी केली, चुलत्याशी गद्दारी केली, बाहेर पडले आणि त्यांच्यावरच बोलतो, हा गद्दारच आहे. आणि मराठा समाजाविषयी काय चांगलं बोलणार आहे? आणि ह्या विषयी ह्याच्यानंतर जर बोलला तर त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतील. नाद करायचा मराठ्याचा करायचा नाही, बाकी कुणाचा कर, तू परप्रांतीयाचा करतो नाद ते मुंबईत ठीक आहे, पण इकडं महाराष्ट्र इतर महाराष्ट्रात मराठ्याचा नाद करायचा, मराठ्याचा नाद केला तर तुझा विषय संपला.
याच्या मागं बोलवता धनी हा कोण आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. मराठा समाजातल्या बारक्या पोराला जरी विचारलं तरी तो तुम्हाला सांगेल की याचा बोलवता धनी कोण आहे. आणि उघडचपणे बोलायचं झालं तर सत्ताधारी त्याचे बोलवते धनी आहे, त्याहीपेक्षा उघड बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस, हा देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस जे आहे त्यानं या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. या महाराष्ट्रामध्ये सुखानं गुन्ह्या गोविंदाने राहणारे माणसं होती, सगळे राजकीय पक्ष फोडले, सामान्य माणसं फोडली, कार्यकर्त्यामध्ये भांडणं लावली आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. हा देवेंद्र फडणवीसचा हा पोपट आहे, तो जो सांगेल त्याची स्क्रिप्ट वाचणारा हा माणूस आहे.
आता काय आहे, त्यांनी कधी त्यांचे आजोबा प्रबोधन ठाकरेचा कधी अभ्यास केला असताना तर ते असं वक्तव्य त्यांनी केलंच नसतं. एकीकडे त्यांचे आजोबा प्रबोधन ठाकरे हे सर्व जाती समूहाला सोबत घेऊन चालणारे महामानव झाले आणि आता त्यांचाच नातू ही विसंगत भाषा बोलतो, म्हणजे आता याचा काय अर्थ लावा? आता हे तर सत्यच आहे का त्यांना ते एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहून, त्या मुंबईच्या इथं शेकडो कोटीच्या बंगल्यामध्ये राहून त्यांना आरक्षणाचं काय करणार आहे?
त्यांनी कधी स- गोरगरिबाच्या झोपड्यात जाऊन एक रोज मुक्काम केला असेल तर त्यांना कळल.
काय होतं माहितीये का, राज ठाकरे यांचं घर एसी मध्ये, त्यांच्याकडं कार सुद्धा एसी मध्ये. त्यांनी कधी असा फुटपाथवर जाऊन एका गरीब माणसाची चौकशी केलेली नाहीये की का रे बाबा तू जेवला का, तू खाल्लं का. आणि एसी मध्ये राहणाऱ्या माणसांना आरक्षणाचं काय कळणार आहे?
राज ठाकरेंचं वक्तव्य आपलं ते निवडणुका आल्या का काहीतरी पिल्लू सोडून देतात ते, त्यांचं काही बेस राहत नाही त्या गोष्टीला. आरक्षण हा काही गरिबी हटावचा नारा नाही. तसं आम्ही मोलमजुरी करून कामं करून आमचं पोट भरतोच आहे, पण आमचा स्तर माणूस म्हणून जगण्याचा पाहिजे, सर्व समाज एक समान झाला पाहिजे, ही कल्पना जी बाबासाहेबांची होती त्याच्यासाठी आरक्षण आहे. आणि ब- यांना अधिकार कोणी दिले का ह्या महाराष्ट्रामध्ये गरज नाही म्हणून म्हणायची? आणि यांना जे समोर जाऊन भेटला होता त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी का बा मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, दुसरे आरक्षण अं, ज्यांना मिळतं त्यांच्याबद्दल असं गृहीत काऊन बोलले ते? नवीनला नका देऊ असं बोला ना. ते राजकारणासाठी काहीही करू शकतात. ते त्या माणसाची काहीच सांगता येत नाही, कारण की त्यांच्या वक्तव्याला किंवा त्यांच्या काही विचाराला बेस राहत नाही. ते आलं काहीतरी एक पिल्लू सोडून देत्या, एक स- सहा महिने आठ महिने झाले का मैदानात येत्या, प्रेस घेत्या, एखादं आंदोलन करत्या. आ, ज्या माणसानी आजपर्यंत काही या महाराष्ट्रामध्ये प- एका पहिल्या वेळेस त्यांनी बाजूला झाले, चौदा आमदार लोकांनी त्यांना एक सुज्ञ नेता म्हणून निवडून दिले, त्यांना ते टिकवता आलं नाही. आज अ, राज ठाकरेची अ, अ, काय आहे महाराष्ट्रामध्ये एक आमदार तरी त्यांचा निवडून येणार आहे की या लोकसभेत या विधानसभेत त्यांनी सांगून द्यावं.
त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या मुलाचं ते भवितव्य एकदम सुरक्षित केलेलं आहे. हे सध्या प्रतिपक्षी पार्टी आहे, त्यांच्यानुसार त्यांनी मुलाचं प्रस्थापित केलेलं आहे. तर माझा एकच सल्ला आहे त्यांना की त्यांनी भगवे कपडे घालून हिमालयात निघून जावं आणि तिकडे साधना करावी. हं? नाही, त्यांनी बोलूच नाही या बाबतीत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.